नमस्कार. ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि ह्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन त्या लिंकच्या साहाय्यानं हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. त्यानंतर आपण थोडक्यात आपल्या पेड कोर्सेसची माहिती बघूया आणि त्यानंतर आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. आपले जे चारही पेड कोर्स आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, या दोन कोर्सेसना एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स आहे, त्याचसोबत नव्यानं लॉन्च झालेला आत्मा कोर्स आहे, अशा चारही कोर्सेससाठी सध्या ॲडमिशन सुरू आहेत. तुम्हाला ह्या कोर्सेसविषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा ह्या कोर्सेसला ॲडमिशन घ्यायची असेल तर पेड कोर्स या दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची डिटेल माहिती दिली जाईल. तर हे झालं काही महत्त्वाच्या माहितीविषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलाय. तुम्हाला आठवत असेल मागच्या 2-3 दिवसापासून सातत्यानं मी निफ्टीसाठी ही वरची टार्गेट्स तुम्हाला दिलेली होती. पहिलं टार्गेट होतं 26,050, दुसरं टार्गेट दिलेलं होतं 26,125, तिसरं टार्गेट दिलेलं होतं 26,185. तुम्ही बघू शकता 27 तारखेला आपल्याला काही टार्गेट आलं नाही. 27 तारखेला तुम्ही इथे जर चेक केलं तर साधारण या आसपास हाय बनला, टार्गेट आलं नाही. 28 तारखेला काय झालं, ओपन झाल्यानंतर आपल्या टार्गेटच्या अगदी जवळ गेलं पण टार्गेटला टच झालं नाही, बरोबर. आणि त्यानंतर सेलिंग देखील आलं होतं. आणि जनरली काय होतं, ही आपल्याला फायनल टार्गेट होती म्हणून मी सांगितलेलं होतं, त्यामुळे ह्या ठिकाणी आल्यानंतर एम पॅटर्न बनवू शकतो. तशा प्रकारे एम पॅटर्न बनतो की काय अशी परिस्थिती पण निर्माण झाली होती.
पण तुम्ही इथे बघू शकता हा जो आपल्याला लो आहे हा लो काही तुटला नाही. आपल्याला लो तुटला असं आपण कधी म्हणतो, तर जी काय आपल्याला हा जी सेंटर लाईन असेल तिथनं आपण एक लाईन काढतो आणि ह्याच्या खाली एखादी रेड कॅन्डल क्लोज झाली, बरोबर, 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये एक रेड कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज झाली आणि ह्या क्लोज झालेल्या कॅन्डलचा लो जर नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला तर आपण असं म्हणतो की ही लेवल ब्रेक झाली आणि ह्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट आला. अनेक सदस्य हे व्हिडिओ रेग्युलर बघतात, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी त्यांना माहिती असतात. मात्र काही सदस्य असे आहेत की जे कधीतरी व्हिडिओ बघतात, काही समजून घेत नाहीत, कन्फ्यूज होतात आणि मग त्यामुळे सर्व गोंधळ होतो. तर त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की नियमित व्हिडिओ बघा, प्रत्येक कन्सेप्ट आपण एकदम क्रिस्टल क्लिअर सांगतो आणि त्याच्यामुळे तुमचं कुठलंही कन्फ्युजन होणार नाही. आता इथे तुमच्या लक्षात येईल की एकही कॅन्डल ह्या लेवलच्या खाली क्लोजच झाली नाही. तुम्ही जाऊन चेक करू शकता, तुमच्याकडे सुद्धा हा चार्ट उपलब्ध आहे. आणि त्यामुळे आपल्याला इथे हा जो एम पॅटर्न होता हा एम पॅटर्न बनला, मात्र या एम पॅटर्नचं ब्रेकआउटच आलं नाही. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर काल थोडंसं वर येऊन आपण क्लोजिंग दिलेलं निफ्टीमध्ये बघितलेलं होतं. आज ओपनिंग नंतर काय झालं, ओपनिंग नंतर एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं आली आणि ज्या वेळेला इथून खाली आलं होतं तेव्हाच मी म्हटलं होतं की जनरली असं होत नाही की आपण टार्गेट दिलंय आणि पहिल्या टार्गेटला टचच झालं नाही आणि त्याच्या आधीच एम पॅटर्न म्हणून आपल्याला सेलिंग आलं. क्वचित कधीतरी होतं, कायम असं होत नाही आणि तेच आपल्याला आज बघायला मिळालं. आज ओपनिंग नंतर आपण पहिल्या टार्गेटला हिट केलं. पहिल्या टार्गेट जवळ तुम्ही इथे बघू शकता जवळजवळ 2 तास ह्या टार्गेटला आपण रिस्पेक्ट करत होतो, त्याच्या वर जात नव्हतो आणि तिथनं खाली सेलिंगही येत नव्हतं. शेवटी थोडंसं वर गेलो, परत खाली यायचा प्रयत्न झाला, मात्र एकदा ही लेवल आपल्याला सपोर्ट रेझिस्टन्स म्हणून काम करत होती, ब्रेक केल्यानंतर ती लेवल सपोर्ट म्हणून काम करत होती. इथे तुम्ही एक तासभर बघू शकता की ह्या काळामध्ये खाली यायचा प्रयत्न झाला, मात्र इथे सपोर्ट म्हणून काम केलं आणि शेवटी वर येऊन क्लोजिंग दिलंय. प्रत्यक्ष क्लोजिंग कुठे आहे, ह्या लेवलच्या जवळच आहे. 26,053-54च्या जवळपास क्लोजिंग आहे. 26,050 ची आपली लेवल आहे. आता अपेक्षा काय आहे, निफ्टीमध्ये सुद्धा, बँक निफ्टीमध्ये आधीच आपल्याला हे टच झालेले होते पहिलं टार्गेट, पण निफ्टीमध्ये राहिलं होतं. आता निफ्टीमध्ये सुद्धा टच झालंय आणि आपण नंतर बघणार आहोत सेन्सेक्समध्ये सुद्धा टच झालंय. आता आपल्याला अपेक्षा अशी आहे की इथे कुठेतरी एम पॅटर्न बनावा, बरोबर, तो वर जाऊन बनेल, बरोबर. म्हणजे आता इथनं जर खाली येऊन बनणार असेल तर इथे तुम्हाला दिसतंय बघा काय झालं, इथनं वर गेलंय, इथपर्यंत खाली आलंय, आता हे वर जातंय, इथनंच जर खाली आलं तर इथेच एम पॅटर्न बनू शकेल, बरोबर. पण असं नाही झालं. काय झालं, हा आपल्याला इथून तेजी होत होत गेली आणि हा हाय ब्रेक झाला. तर मग आता एम पॅटर्न आपल्याला इथून पुढे बनण्याची वाट बघायला लागणार, ही गोष्ट लक्षात घ्या. तर जेव्हा आपण तीन पैकी पहिलं टार्गेट येतं त्यानंतर थोडा काळ अनिश्चितता असते आणि ती कशासाठी असते की एम पॅटर्न आपल्याला कुठे बनेल हे आधी सांगता येत नाही. आता अर्थात आत्मा कोर्सचे जे सदस्य आहेत त्यांना पिन पॉइंटनं ते सुद्धा आपल्याला ओळखायचं कसं ते शिकवलं जाणार आहे की इथे आपल्याला एम पॅटर्न इथे बनेल की वर जाऊन बनेल. ओके, तर आपण आत्ता तेवढ्या डिटेलमध्ये जाणार नाहीये, पण आता ह्या एरियामध्ये कुठेतरी एम पॅटर्न बनू शकतो आणि एम पॅटर्न बनल्यानंतर आपल्याला खालच्या दिशेनं, ओके, आपल्याला इथून खालच्या दिशेनं मग मुवमेंट होऊ शकते. अर्थात वर जायला अजून थोडा स्कोप आहे. हे दुसरं टार्गेट आहे, तिसरं टार्गेट आहे, अजून हे अचीव झालेलं नाहीये. तिन्हीच्या तिन्ही टार्गेट अचीव होतील असे अजिबात त्याची आपण गॅरंटी किंवा असं काही खात्री सांगत नाही, पण पहिलं टार्गेट येण्याची शक्यता थोडीशी जास्त असते, एवढंच आपण याच्यामध्ये बघत असतो आणि आज आपल्याला ते आलेलं दिसतंय. आता एम पॅटर्न झाला की मग एक आपल्याला प्रॉफिट बुकिंगचा चांगले विश्लेषण इथून पुढे होताना बघायला मिळू शकेल. तर हे झालं निफ्टीचं विश्लेषण. आपण आता बँक निफ्टीकडे जाऊया. बँक निफ्टीमध्ये इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ही तीन टार्गेट आपण देतच होतो, बरोबर. आणि बँक निफ्टीमध्ये मात्र 28 तारखेलाच पहिलं टार्गेट आलं होतं आणि त्यानंतर सेलिंग आलं होतं. मात्र इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हे जे इथे वर गेलं, खाली आलं, इथून वर जाऊन खाली येताना इथे एम पॅटर्न बनलाच नाही आणि काय झालं, इथनंच वर जायला लागलं. त्यामुळे आज काय झालं, आपल्याला लक्षात आलं की हा लो इथे बनला, दुसरा लो इथे बनला, पुढचा लो इथे बनला, असं करत हायर लोज बनत चाललाय. त्यामुळे इथे तेजीच आपल्याला क्लिअर कट दिसतेय. त्याचबरोबर आपल्या लेवलला कशा पद्धतीनं रिस्पेक्ट होतो बघा. पहिल्यांदा या लेवलला इथे व्यवस्थित रिस्पेक्ट झाला. आज ओपनिंगला सुद्धा ह्याच्या वर गेलं, इथून खाली आलं, बरोबर, इथे रिस्पेक्ट झाला. नंतर इथे कितीतरी वेळ, तास दीड तास आपण बघू शकतो की या लेवलचा रिस्पेक्ट झाला. एकदा ब्रेकआउट मिळालं, मग दुसऱ्या लेवलपर्यंत पोहोचलो. लक्षात आलं? म्हणजे स्टेप बाय स्टेप कसं मार्केट आपल्याला एकानंतर एक लेवल देतं. आणि इथे सुद्धा 58,445च्या आसपास सुद्धा बराच वेळ, जवळजवळ तास दोन तास आपण इथे बघू शकतो की या ठिकाणी आपल्याला रेझिस्टन्स घेतले. आणि ह्या लेवल आपण कधी दिल्यात, 2-3 दिवसापूर्वीपासून देतोय, या काय आज काढलेल्या लेवल नाही आहेत, बरोबर. आणि ही टार्गेट म्हणून आपण ऑलरेडी दिलेली होती. आता आपल्याला काय होईल येणाऱ्या काळात आपल्याला आता एम पॅटर्नची वाट बघायची आहे. इथे कुठेही तुम्ही 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये एम पॅटर्न बनलेला दिसत तुम्हाला नाहीये, बरोबर. कारण प्रत्येक वेळेला पहिलं काय झालं बघा, ह्याच्यापेक्षा हा हाय बनला, म्हणजे इथे एम पॅटर्न बनण्याची काय प्रश्नच येत नाही. त्यानंतर काय झालं, ह्याच्यापेक्षा हा इथे बनला, म्हणजे जिथं हाय बनतो तिथून पुढे एम पॅटर्नची वाट बघायची आपल्याला. इथे बनतोय असं वाटलं होतं पण हा पूर्णच झाला नाही, खाली झालं नाही, बरोबर. एम पॅटर्न कधी बनला असता, हा लो तुटला असता तर.
मग आता काय झालं, या हायचं महत्व संपलं कारण हा हाय बनला. मग इथे एम पॅटर्न झाला का? नाही झाला, वरच जात राहिलं, हा हाय तुटला. आता सध्या हा हाय बनलाय, आपल्याला वाट बघावी लागणार आहे, असाच त्याचा अर्थ इथनं सरळ सरळ क्लिअर कट दिसतोय. तर ज्या वेळेला एम पॅटर्न बनेल त्यानंतर आपल्याला काय होईल, मग थोडंसं प्रॉफिट बुकिंगचं विश्लेषण आपण करू शकतो. तर माझ्या मते बँक निफ्टीसाठी सुद्धा तुम्हाला विश्लेषण लक्षात आलंय, आज काय झालं उद्या काय होऊ शकतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्सनं बघा, सेन्सेक्सनं सुद्धा आपण ही तीन टार्गेट आपण कंटिन्युअस मागचे 2-3 दिवस देतोय, बरोबर. पहिलं टार्गेट होतं 85,055चं, 27 तारखेला आलं का? नाही आलं. 28 तारखेला आलं का? नाही आलं. 29 तारखेला सुद्धा सुरुवातीला आलं नाही, नंतर शेवटी शेवटी जाऊन आपल्याला ते टार्गेट टच झालंय. म्हणजे आता आपण असं म्हणू शकतो की आपण वरच्या बाजूला दिलेली फायनल जी तीन टार्गेट होती, निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल किंवा सेन्सेक्स असेल, ॲटलिस्ट पहिलं टार्गेट तरी तिन्ही इंडेक्समध्ये आलेलं आहे. म्हणजे आपलं विश्लेषण अतिशय योग्य झालंय. त्याचबरोबर आता तुम्हाला असं वाटेल की इथे आपल्याला टार्गेट आलं नाही पण इथे एम पॅटर्न बनला की काय, बरोबर. तर त्याच्यासाठी सुद्धा क्लॅरिटी मी दाखवतोय. इथे तुम्ही बघू शकता की हा जो लो होता हा लो ब्रेकच झाला नाही, ह्याच्या खाली कॅन्डल गेलीच नाही. आपल्याला काय पाहिजे, ह्याच्या खाली 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली पाहिजे रेड कलरची, आणि त्याचा लो नेक्स्ट कॅन्डलनं मोडला पाहिजे, तर आपण ही लेवल ब्रेक झाली असं म्हणतो. तसं इथे काही झालं नाही आणि त्याऐवजी काय झालं आपण बघू शकता इथे डब्ल्यू पॅटर्न बनलेला आपल्याला दिसतोय. आणि या डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला कितपत फायदा झाला तर ते तुम्ही बघू शकता, 1:1 आसपास टार्गेट बघायला आपल्याला इथे मिळालेलं आहे. तर माझ्या मते तुम्हाला आता आज काय झालं सेन्सेक्समध्ये हे पण व्यवस्थित लक्षात आलं असेल. ह्यापूर्वी काय झालं तेही मी सांगितलं. आता काय होऊ शकतंय ह्याच्यावर चर्चा करूया. आता काय होईल, इथनंच कदाचित असा एम पॅटर्न बनेल, कदाचित काय होईल इथनं वर जाऊन असा एम पॅटर्न बनेल, कदाचित काय होईल इथनं वर जाऊन इथे कुठेतरी बनेल, किंवा आणखीन वर जाऊन असा एम पॅटर्न. ह्या एरियामध्ये आता हे फायनल टार्गेट आहे, त्यामुळे एकदा प्रॉफिट बुकिंग येणं आपल्याला अपेक्षित आहे. ते इथूनही येऊ शकतं, इथूनही येऊ शकतं, इथूनही येऊ शकतं, किंवा ह्याच्या थोड्याशा वर जाऊन पण येऊ शकतं. या चार ठिकाणून आपल्याला येऊ शकतं. एम पॅटर्न कुठनं येईल, एम पॅटर्न जिथे बनेल तिथे तुमच्या ते लक्षात येऊ शकेल. तर हे झालं तीनही इंडेक्स मधलं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलोय. मात्र जे सदस्य नवीन असतील, ज्यांनी ShareMarket Marathi या चॅनलवर नुकतंच बघायला सुरुवात केली असेल, अशा सदस्यांसाठी आपल्या चॅनलविषयी, आपल्या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती मी सांगणार आहे हा व्हिडिओ बंद करण्यापूर्वी. तर काही महत्त्वाची आपल्याला माहिती पुन्हा एकदा बघायची आहे.
जर तुम्हाला ShareMarket Marathi या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी केल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे आपले जे व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप आहेत हे जॉईन केले पाहिजेत. याची लिंक तुम्हाला कुठे मिळणार? याची लिंक तुम्हाला मिळणार ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. ओके, त्याबरोबर आपलं जे ॲप आहे हे ॲप सुद्धा डाउनलोड केलं पाहिजे आणि इन्स्टॉल केलं पाहिजे. याची लिंक कुठे मिळणार? ह्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. एकदा तुम्ही ग्रुप जॉईन केलेत आणि ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केलं की तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य झालात. आता एकदा परिवाराचे सदस्य झाल्यानंतर आपल्याला माहिती पाहिजे की ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा प्रकारे दिलं जातं. तर आपण तीन लेवल बनवलेले आहेत. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. तर अशा तीन लेवल आहेत. तिन्ही लेवल ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला कुठल्याही लेवलविषयी अधिक माहिती पाहिजे, समजा FreeCourse विषयी पाहिजे तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करून तो ह्या नंबरला पाठवा. फ्री कोर्सेसची सर्व माहिती तुम्हाला सांगितली जाईल. प्रीमियम ग्रुप विषयी पाहिजे, प्रीमियम ग्रुप अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज ह्याच नंबरला पाठवलात तर प्रीमियम ग्रुपची माहिती सांगितली जाते. सेम पेड कोर्ससाठी सुद्धा तसंच आहे. आता थोडक्यात मी FreeCourse विषयी सांगतो. आत्ताचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे, बरोबर. सध्या आपण लाईव्ह सेशन्स बंद केले आहेत, लवकरच ती चालू करणार आहोत. तर लाईव्ह सेशन हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. तर अशा दोन सर्व्हिसेस आहेत. फ्री कोर्सेसमध्ये हे तीन कोर्सेस आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. तुम्ही अगदी नवीन असाल आणि तुम्हाला बेसिकपासून ShareMarket शिकायचं असेल तर हा अतिशय उत्तम कोर्स आहे. एकदा तुमचा हा कोर्स करून बेसिक क्लिअर झाले की तुम्हाला अनालिसिस करायला जर शिकायचं असेल तर टेक्निकल अनालिसिस कोर्स हा अतिशय उत्तम कोर्स आहे. कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही, इतकं व्यवस्थित आपल्याला टेक्निकल अनालिसिस या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तुम्ही तिथून टेक्निकल अनालिसिस शिकू शकता. त्यानंतर एकदा तुम्हाला बेसिक यायला लागलं, विश्लेषण करता यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. अतिशय उत्तम असे हे तिन्ही कोर्सेस आहेत. हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. ओके, तर त्यासाठी तरी ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. प्रीमियम ग्रुप सुद्धा तुम्ही त्याची मेंबरशिप ॲपमध्ये घेऊ शकता. पेड कोर्सेससाठी ॲडमिशन सुद्धा तुम्हाला ॲपमध्ये घेता येते. तर हे झालं आपल्या ShareMarket Marathi या परिवाराविषयी आणि त्याच्यावर उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या फॅसिलिटीज विषयी. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय आणि जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करत जा आणि बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.